ट्रक चालकांना लुटणाऱ्या तरुणींची टोळी पोलिसांच्या ताब्यात, मुलांचा वेश करून करायच्या चोरी. परप्रांतीय ट्रक चालकांना मारहाण करून जबरी लूट करणाऱ्या टोळीचा नाशिक रोड पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. उपायुक्त किशोर काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार एका रिक्षातून आलेल्या पाच जणांनी सिन्नर फाट्याजवळ ट्रक चालकाला रस्त्यात अडवून कोयत्याचा धाक दाखवत मारहाण केली. तसेच त्यांच्याकडील रोकड जबरदस्तीने काढून घेतल्याचा कॉल नाशिक रोड पोलिसांना आल्यावर गस्तीवर असलेल्या बीट मार्शल टीमने तेथे धाव घेतली. ट्रक चालकांना अडवून लुटणाऱ्या एका अनोख्या टोळीचा पर्दाफाश नाशिक रोड पोलिसांनी केला आहे. विशेष म्हणजे या टोळीत दोन तरुणींनी मुलांचा वेश धारण केला होता, तर त्यांच्या मदतीसाठी तीन तरुण साथीदारही होते. पोलिसांच्या धाडसी कारवाईत दोन तरुणींना अटक करण्यात आली असून तीन साथीदार मात्र पसार झाले आहेत. ही घटना पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास पुणे रोडवरील गुप्ता हॉस्पिटलसमोर घडली. कंटेनर चालक रामनिवास वर्मा यांना या टोळीने थांबवत धारदार शस्त्राने हल्ला केला. त्यात त्याच्या हातावर व गळ्यावर जखमा झाल्या. त्यानंतर या टोळीने चालकाच्या खिशातील रोख पाच हजार रुपये आणि स्कॅनरद्वारे एक हजार रुपये काढून नेले. अचानक झालेल्या हल्ल्याने घाबरलेल्या चालकाने तात्काळ वन वन टू हेल्पलाईनवर संपर्क साधत मदत मागितली. माहिती मिळताच सहाय्यक निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. संशयितांनी पलायन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच एक रिक्षा अडवली. या रिक्षातून दोन जणांना पकडण्यात आले. पोलिसांच्या पुढील चौकशीत ते प्रत्यक्षात महिला असल्याचे स्पष्ट झाले. पकडलेल्या तरुणींची नावे निकिता आव्हाड आणि कोमल आढाव, राहणार जेल रोड, नाशिक अशी आहेत. दरम्यान या प्रकरणातील तीन साथीदार प्रेम धाटे, धीरज धाटे आणि शुभम उर्फ राठोड हे मात्र घटनास्थळावरून पसार झाले. त्यांचा पोलिसांकडून शोध सुरू असून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे ट्रक चालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी लूटमारी करणाऱ्या टोळीविरोधात कडक कारवाई करण्याची भूमिका घेतली आहे.
पहाटे साडेतीन वाजता आमच्या डायल वन वन टूच्या सिस्टीमवरती एक कॉल आला होता आणि त्याच्यामध्ये सिन्नर फाट्याच्या पुढे एका ट्रक चालकाला त्या ठिकाणी लुटतायत अशा पद्धतीचा तो कॉल होता. त्याच्यावरून आमचे जे त्यावेळेसचे सी आर मोबाईलवरती आणि डायल वन वन टूच्या मोबाईलवरती जे अंमलदार होते त्याच्यामध्ये आमचे चार अंमलदार या ठिकाणी आहेत, बच्चे, गीते, बोडके आणि कोकाटे हे चार अंमलदार आणि सोबत दोन आमच्या महिला अंमलदार देखील त्या ठिकाणी होत्या, गायकवाड आणि सोनवणे. यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी संबंधित लोकेशनला गेले असता एक पाच इसम त्या ठिकाणी होते, त्याच्यामधल्या दोन महिला आहेत आणि तीन पुरुष होते आणि यांनी एका ट्रक ड्रायव्हरला मारहाण केली होती, कोयत्यानं मारहाण केली होती आणि त्याच्याकडून साधारणपणे पाच हजार रुपये रोख आणि शंभर रुपये त्याच्याकडून फोनपेवरून पण ट्रान्सफर करून घेतले होते. अशा पद्धतीने एकूण सहा हजार रुपयाचा ऐवज त्या ठिकाणी लुटला होता आणि अशा प्रकारे दरोड्याचा हा प्रकार केला होता.
मात्र सदर ठिकाणी प्रॉम्प्ट रिस्पॉन्स देऊन आणि विशेषतः डायल वन वन टू या यंत्रणेचा वापर केल्याने आपल्या सदर घटनेतला जो पीडित आहे, उत्तर प्रदेशमधला तो रहिवासी आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, मात्र तरी त्याला आपण त्या ठिकाणी दिलासा देऊ शकलो. त्या संबंधित दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचे जे तीन साथीदार आहेत ते त्या ठिकाणी पळून गेलेले आहेत, मात्र त्यांचा शोध आम्ही घेत आहोत. आणि संबंधित टोळीनं अशाच पद्धतीनं संघटितरित्या अजूनही कुठे काही गुन्हे केलेले आहेत काय याचा पुढील तपास सुरू आहे. पुढील तपास त्याचा आमचे एपीआय सूर्यवंशी जे आहे डीबीचे ते त्या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितच चांगल्या पद्धतीनं तपास या पुढे पुढे होईल. पण ही एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे जे पण डायल वन वन टूचे अंमलदार जे आहेत त्या दिवशी विशेषतः पूर्ण रात्रभर गणपतीच्या अनुषंगाने ड्युटी केल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी सतर्क राहून हा प्रकार उघडकीस आणल्याबद्दल नाशिक रोड पोलीस स्टेशनचे आमचे पी I Sapkale साहेब, त्यांची पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः हे आमचे चारही अंमलदार ज्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगली अशी कामगिरी केली त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही कौतुक करतो आणि त्यांना बक्षीस देखील देतो.